हा आमच्या भाऊ बहिणींनो, नमस्कार भाऊ बहिणींनो. तर आता आता बघा, आणलं बघा चिकन भाऊ बहिणींनो. म्या चिकन आणलं, चिकन आणलंय पावशेर बरं का, एकटं पुरतं. तुम्हाला सांगतो, आता चाललंय स्वयंपाक मस्तपैकी बनवतोय, बिर्याणी बनवतोय बिर्याणी. मी कोण टमाटर कापाय घेतलंय भाऊ बहिणींनो, टमाटे कांदा कापलाय, कांदा कापलाय, टमाटा कापतोय. चाललंय मस्त. म्हणजे मला एवढं नाही तर बघा, तुम्हाला माहितीच आहे आपण माझ्या व्हिडिओमध्ये एवढं नाही बनवायला बरं का मला, पण आपलं त्यातनं प्रश्न थोडं थोडं प्रश्न मी करतोय बनवायचं. आता कांदा कापलाय केलं तुम्हाला जाऊ भाऊ बहिणींना. काही कांदा कापलाय केलाय. चिकन आहे, आणलंय पावशेर चिकन भाऊ बहिणींनो. मग काही सोना पुढे आणि एव्हरेस्ट पुढे. भाऊ बहिणींनो, आता चाललंय बघा चिकनची भाजी बनवतोय.
ती काय लावली रे माझ्या का तू?
काय आता भाऊ तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींनो, त्या भाऊ बहीण तुम्हाला सांगतो, सकाळी कामाला गेलेलो ना, आता आलोय बघा घरी भाऊ बहिणींनो. घरी आल्यावर मग आता मस्तपैकी असं म्हणलं चिकन आणावं म्हणलं, म्हणलं भाजी चिकनची भाजी बनवावी म्हणलं भाऊ बहिणींनो. का काय सकाळ सकाळ लागतं जायला कामाला भाऊ बहिणींनो, त्याच्यामुळं काय डबा असतो बरं का मालकाचा दुपारचा भाऊ बहिणींनो. तर सकाळचं आपला सकाळ सकाळचं आपलं काहीतरी चहा प्यायचा भाऊ बहिणींनो आणि आपलं निघायचं कामावर. आता का भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो काय, दास तसं आपलं हाल माझा हालच हाल आहेत भाऊ बहिणींनो. पण तुम्हाला सांगतो काय, भाऊ बहीण तुम्हाला सांगतो आता. आता बायको असल्यावर कसं असतं भाऊ बहिणींनो, आपण बायको आपला हक्क दाखवू शकतो बाबा, हे बनव ते बनव जेवायला. म्हणजे सकाळ सकाळ तर तुम्ही आता मी उपाशी कामाला जात असतो भाऊ बहिणींनो. उपाशी कामाला जातो असतो म्हणल्यावर आता डबा द्या कोण नाही. आणि तुम्हाला सांगतो आई आपली आई होते का नाही ज्यावेळेस भाऊ बहिणींनो, मग मला काय नव्हते काळजी डब्याची ह्याची. सकाळ सकाळी उठायची, पाणी भरायची, समजा करायची आहे आपली. डबा डबा सकाळ सकाळ स्वयंपाकाला बसायची, डबा बनवायची. मला म्हणायची जेव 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 म्हणायची, जेव ते वस्तूवर जेव म्हणायची मिस्त्री. मग जेवण जा म्हणायची कामा, उपाशी जाऊ नको कामाला. आता आता कोण सकट नाही बघा भाऊ बहिणींनो, जेवला का दमला का असं म्हणजे असं बोला कोण सकट नाही. भाऊन आपल्या होते तेव्हा म्हणजे बरं होतं, पण आता काय आपल्या लेकाचं बी आपल्याला ना बघा आधार भाऊ बहिणींनो. एकाचं म्हणजे कसं झालंय समजा येते बरं का, पण ह्या जेवण आहे ती नसल्यावानी कोण सकट ते देत नाही बाबा भाऊ बहिणींनो माझ्यावर लक्ष, कोण सकट देत नाही लक्ष माझ्यावर. असं भाऊ भाऊ बहिणींनो आता असं तसं लागतं म्हणजे करायचं हे करायचं भाऊ बहिणींनो. आपलं कसं लागतं खायचं प्यायचं निवांत राहायचं समजा करायचं भाऊ बहिणींनो. तवर जर आता तवर मा लग्न होत नाही का ना भाऊ बहिणींनो, तर तवर मला असल्या हाताने खायची पाळी आहे बघा. चला भाऊ बहिणींनो, तो आता चिकन बनवतोय. तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब करा भाऊ बहिणींनो आणि सपोर्ट करा.